हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे सर्वांचं आणखीन एका झटपट रेसिपीमध्ये. तर आज आपण डोसे बनवतोय, ते पण एकदम सोपे आणि कोणालाही सहज करता येतील. तर नाश्त्याला काय बनवायचं हा सर्वांना प्रश्न असतो. तर इथे पाहू शकतात किती कुरकुरीत क्रिस्पी आपण डोसे बनवलेत, ते पण रव्यापासून. तर ज्यांना मऊ डोसे आवडत असतील त्यांनी असे मऊ लुसलुशीतसुद्धा बनवू शकतात किंवा क्रिस्पी कुरकुरीतसुद्धा बनवू शकतात. तर रेसिपी बनवायला सुरुवात करूया, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. इथे आपण एक वाटी रवा घेतला आहे, जाड बारीक कोणताही घेऊ शकतात, कारण आपण मिक्सरमध्ये बारीक करणार आहोत. तर आता इथे मिक्सरचं भांडं घेतले, यामध्ये हा एक वाटी रवा घेतला आहे, तो टाकून घेऊया आणि मिक्सरवरती बारीक करून घेऊया. तर रवा बारीक करताना असा रवा राहतो तसंच आपल्याला टेक्स्चर पाहिजे. तर हे पहा, अशा पद्धतीने मी हा रवा बारीक करून घेतला आहे. याच्या अगोदर याच्यामध्ये मी तांदूळ बारीक करून घेतलेले. आता आपण इथे पाव वाटी तांदळाचं पीठ टाकून घेऊया. तर हे पीठ मी मिक्सरमध्येच तांदूळ बारीक केल्यामुळे असा कलर दिसतोय. तुम्ही म्हणाल तांदळाचं पीठ आहे तर एकदम व्हाईट पाहिजे, तर मी घरच्या घरी मिक्सरमध्ये फिरवून घेतले. आता याच्यामध्ये मी 2 चमचे ज्वारीचे पीठ टाकले आणि पाव वाटी दही टाकून घेतले. आता याच्यामध्ये आपण पाणी टाकून घेऊया. तर इथे सगळ्यात अगोदर मी एक वाटी पाणी घेतले. ज्या वाटीने आपण रवा घेतला आहे त्याच वाटीने इथे मी एक वाटी पाणी घेतले. यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि आता हे मिक्स करून घेऊयात. तर आपल्याला किती एकूण पाणी लागणार आहे पुढे मी तुम्हाला सांगणार आहे. तर कोणताही एखाद्या माप ठेवायचं वाटीचं किंवा पेल्याचं, म्हणजे आपल्याला सर्व प्रमाण त्याने व्यवस्थित घेता येतात. तर इथे मी वाटी आपण सेट केली आहे, तर त्याच वाटीने मी सर्व प्रमाण घेतलेलं आहे. तर पूर्ण एक वाटी पाणी इथे मी टाकून घेतले. आता आपण हे मिक्स करून घेऊयात. तर आणखीन आपल्याला पाणी लागणार आहे. तर व्यवस्थित हे चांगलं मी मिक्स करून घेतलं. हे पहा, तर आणखीन एक वाटी भरून मी पाणी घेतले. तर याच्यामधलं अर्धी वाटी मी पाणी टाकून घेते आणि परत आपण हे सगळं चांगलं मिक्स करून घेऊयात. तर आपल्याला डोशाचं जसं बॅटर असतं तसं ह्याची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. तर चांगलं हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर व्यवस्थित मी हे फेटून घेतले. तर हे आणखीन घट्ट वाटतं, हे पहा. तर आपण इथे सर्व चांगले मिक्स करून घेतले. तर याच्यामध्ये मी आणखीन पाणी टाकून घेते. तर इथे जे अर्धी वाटी पाणी राहिलेलं आहे त्यातलं थोडं टाकून घेतले आणि आणखीन थोडं पाणी शिल्लक आहे, म्हणजे आपल्याला 1.5 वाटी पाणी लागलेलं आहे. आता हे परत एकदा व्यवस्थित फेटून घेऊया. याच्यामध्ये आपल्याला एकही गुठळ्या ठेवायच्या नाही आहेत. व्यवस्थित चांगलं हे एकजीव होईपर्यंत फेटून घ्यायचे. तर आपण याच्यामध्ये दही टाकून घेतले तर त्याने चांगले फर्मेट होतं. आता याच्यावर झाकण ठेवून 5 ते 7 मिनटासाठी मुरवून घेऊयात. तर 5 ते 7 मिनटानंतर पीठ चांगलं मुरलेलं आहे, रवा चांगला फुलला आहे. तर अगोदर जसं पीठ होतं त्यापेक्षा थोडंसं हे घट्टसर झालं आहे, तर चांगले मुरलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण 1 चमचा इनो टाकून घेऊयात. तर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे खाण्याचा सोडासुद्धा वापरू शकता. तर 1 चमचा इनो टाकला आहे, त्याच्यावर 1 चमचा पाणी टाकून घेऊया आणि लगेच हे व्यवस्थित फेटून घेऊयात.
तर पटकन व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आणि लगेच आता आपण डोसेसुद्धा बनवायला घेऊयात. तर इथे आपण पॅन गरम करण्यासाठी ठेवून घेतलं आहे. आता याच्यावरती थोडंसं तेल लावून घेऊया अगोदर आणि नंतर आपण याच्यावर पाणी शिंपडून घेणार आहोत. तर असं केल्यामुळे पॅनचं टेम्परेचर व्यवस्थित राहतं, डोसा एकदम क्लीन निघतो, पॅनला चिटकत नाही. तर याच्यावर पाणी शिंपडून घेतले, स्वच्छ नॅपकिनने आता किंवा रुमालाने हे पुसून घ्यायचं व्यवस्थित. तर आपण आता इथे पॅन चांगलं गरम करून घेतलं आहे. याच्यावरती एक चमचा डोशाचं मिश्रण टाकून घेऊया. तर हे पहा, एकदम व्यवस्थित फेटून घेतले. तर मीडियम आकाराचे मी इथे डोसे बनवणार आहे. तर गॅस जरा कमी ठेवायचा आहे जेव्हा आपण पॅनवरती डोसा बनवणार त्यावेळेस. तर एक चमचा इथे मी मिश्रण टाकून घेतले. अलगद हाताने आता चमच्याने हे पसरवून घ्यायचं आणि मीडियम गॅस करून हा डोसा खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचा. डोसा पलटण्याची घाई करायची नाही, आपल्याला खूप घाई असते डोसा काढण्याची, हो की नाही? त्यामुळे काय होतं की डोसा तुटला जातो आणि डोसा नीट निघत नाही. मग आपण म्हणतो डोसा आपला व्यवस्थित बनत नाही, तुटतात किंवा चांगले आपल्याला करायला जमत नाही. तर आपण हेच मेन चूक करतो की डोसा काढायची खूप घाई करतो. थोडासा वेळ द्यायचा पहिले एक दोन डोसे होण्यासाठी, तसंच होतं, मग नंतरचा चांगले होतात डोसे. त्यामुळे पॅन चांगला गरम करून घ्यायचा आणि डोसा काढण्याची घाई करायची नाही. तर यात 2-3 टिप्स लक्षात ठेवा, म्हणजे तुमचेसुद्धा डोसे खूप चांगले क्रिस्पी कुरकुरीत बनतील. तर इथे मी मीडियम गॅस करून घेतला आहे. आता साईडने आपण याच्यावरती तेल सोडून घेऊयात. तर साईडने थोडं थोडं आपण इथे तेल सोडून घेतले, याला चांगली जाळी पडली आहे. तर आता चांगला खरपूस लालसर रंग येईपर्यंत आपण ही एक साईड भाजून घेऊया. तर हे पहा, मीडियम गॅसवरती हा डोसा चांगला खरपूस होईपर्यंत भाजून घेतला आहे. तर आता आपण हा डोसा काढून घेऊया. तर एक साईडने उलटण्याने हा अगोदर मोकळा करून घ्यायचा याच्या कडा व्यवस्थित, म्हणजे आपल्याला काढायला सहज जातं, सोपं जातं. तर हे पहा, तर किती क्रिस्पी बनला आहे पहा. तर इथे आपला पहिला डोसा बनून झाला आहे. तर मी हा काढून घेते. आणि तुम्ही पाहिलंच आहे, डोसा अजिबात तुटला नाही आहे, चिकटलेला नाही आहे, पॅनला व्यवस्थित तो निघाला गेला आहे. तर आणखीन मी एक तुम्हाला बनवून दाखवते. तर इथे आपण पॅनवरती थोडं पाणी शिंपडून घेतले, ते पुसून घेऊयात. आणि दुसरासुद्धा डोसा सेम अशाच पद्धतीने आपण बनवणार आहोत. तर याच्यावर एक पळी एवढं मिश्रण टाकून घेतले. आता अलगद हाताने पसरवून घेऊयात. तुम्हाला जर खूप क्रिस्पी डोसे आवडत असतील तर आणखीन थोडंसं मिश्रण पातळ करा आणि डोसे कमी गॅसवरती भाजा, म्हणजे ते चांगले क्रिस्पी होतील. आणि जर तुम्हाला मऊ डोसे आवडत असतील तर डोसा बनवून घेतला की मीडियम गॅसवरती भाजून घ्यायचा, म्हणजे तो खूप क्रिस्पी होणार नाही आणि पटकन भाजला जाईल, म्हणजे मऊ होईल. तर इथे आता दुसरासुद्धा आपण डोसा बनवून घेतला आहे. हा सुद्धा आपण क्रिस्पी होईपर्यंत भाजून घेऊयात. तर याच्यावर सुद्धा आपण थोडं थोडं तेल सोडून घेऊयात आणि साईडने सुद्धा तेल सोडूयात, म्हणजे डोसा चांगला खरपूस भाजला जातो. आणि हे पहा, ह्याला किती चांगली जाळी पडली आहे, एकदम जाळीदार असे डोसे बनतात. तर याला सुद्धा आपण चांगला भाजून घेतले आणि जोपर्यंत आपल्याला खरपूस चांगला लालसर रंग दिसत नाही तोपर्यंत डोसा काढायचा नाही. जेव्हा असा कलर येईल तेव्हा समजायचं की डोसा चांगला क्रिस्पी बनलेला आहे आणि खालची साईड चांगली भाजली गेली आहे. तर आता आपण हा डोसासुद्धा काढून घेऊयात. तुम्हाला आवडत असेल तर दुसरी साईडसुद्धा थोडंसं तेल लावून तुम्ही भाजून घेऊ शकतात, पण डोसे एक साईडनेच भाजतात. तर इथे पाहू शकता दुसरासुद्धा मस्त क्रिस्पी कुरकुरीत आपला डोसा तयार झाला आहे. तर अशा पद्धतीने आपण बाकीचे सुद्धा डोसे करून घेऊयात. तर सांगितलेल्या 2-3 टिप्स जर लक्षात ठेवल्या तर असेच परफेक्ट डोसे तुमचेसुद्धा बनतील. तर आपल्याला सारखा सारखा तोच तोच नाश्ता खाऊन कंटाळा येतो, चपाती भाजी पोहे उपमा हो की नाही. तर असे वेगवेगळे पदार्थ जर नाश्त्याला केले तर घरातले सुद्धा आवडीने खातात, म्हणजे घरातले सुद्धा खुश आणि आपण सुद्धा खुश. तर अशा पद्धतीने आपण सर्व बाकीचे सुद्धा डोसे क्रिस्पी कुरकुरीत होईपर्यंत बनवून घेऊयात. तुम्हाला जर या रेसिपीमध्ये काही समजलं नसेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा. आपण फक्त एकाच वाटीचं प्रमाण ठेवून सर्व साहित्य घेतले आणि हे डोसे बनवून घेतलेत. तर फक्त तांदळाचं पीठ आणि रवा, दही एवढं साहित्य आपण वापरलेलं आहे आणि बनवायला सुद्धा अजिबात वेळ लागत नाही. तुम्ही पाहिलंच आहे किती पटकन आपण हे डोसे बनवून घेतलेत. याला फर्मेंट करायला ठेवण्याची सुद्धा गरज नाही. तुम्हाला जर वेळ असेल तर रवा थोडासा 5 ते 7 मिनिट मुरण्यासाठी ठेवा, अदरवाईज लगेचसुद्धा करू शकतात. तर अशा पद्धतीने आपण इथे डोशाची रेसिपी तुमच्यासोबत मी शेअर केली आहे. तर कशी वाटली तुम्हाला हा रवा डोसा नक्की कमेंटमध्ये सांगा. तर माझे व्हिडिओ तुम्हाला रोज रोज पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक कमेंट शेअर करा आणि हो, रोज रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा. बेल आयकॉनवर क्लिक करणं आणि सबस्क्राईब करणं हे अगदी फ्री आहे, त्यामुळे तुम्हाला रोज रोज नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील आणि शॉर्ट व्हिडिओ, लाँग व्हिडिओसुद्धा तुम्ही पाहू शकता. तर अशा पद्धतीने आपण ही रेसिपी बनवली आहे. तर आता भेटूया आपण अशा साध्या सोप्या घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या पुढच्या भन्नाट रेसिपीमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. बाय. आज आपण 10 ते 15 मिनिटात झटपट काहीही तयारी न करता, जास्त काही मेहनत न घेता हा नाश्ता बनवणार आहोत. तुम्ही मुलांच्या टिफिनमध्ये बनवून देऊ शकतात किंवा घरी नाश्त्यासाठी सुद्धा बनवू शकतात. यासाठी डाळ तांदूळ काहीही भिजवायची गरज नाही. आपण इथे मस्त आंबोळी बनवतोय, ते पण रवा, पोहे आणि थोडं तांदळाचं पीठ असं मिक्स करून आपण ही रेसिपी बनवतोय. तर चला तुम्हाला दाखवते इथे किती छान या आंबोळ्या बनलेल्या आहेत आणि जाळी काय भन्नाट पडली हे पहा. एकदम मऊ लुसलुशीत असा हा आंबोळीचा पदार्थ नाश्त्यासाठी तयार होतो. तर खूप मऊ आहे हे पहा.
तर बराच वेळ ह्या आंबोळ्या अशाच राहतात आणि खायला खूप छान लागतात. यासोबत आपण एक वेगळ्या प्रकारची हिरवी चटणी बनवणार आहोत. त्यासाठी तुम्ही रेसिपी शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हालासुद्धा एकदम मस्त अशी चटणी पाहायला मिळेल आणि आंबोळीसुद्धा पाहायला मिळेल. चला लगेच बनवायला सुरुवात करूया. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी पोहे घेतलेत. आपण कांदे पोहे बनवतो ना, तेच हे पोहे आहेत. आता त्यामध्ये एक वाटी रवा टाकून घेऊया. तर जाड बारीक जो तुमच्याकडे असेल तो तुम्ही इथे वापरू शकतात. आता काय करूया, अगोदर हे असंच मिक्सरवरती फिरवून घेऊयात. तर मिक्सरवरती थोडंसं फिरवून घेतलं की हे पहा, असं हे रवाळ मिश्रण तयार झाले. आता याच्यामध्ये आपण अर्धी वाटी दही टाकून घेऊयात आणि याच्यात आता पाणी टाकूया. तर मी एकूण किती पाणी वापरणार आहे ते सगळ्यात शेवटी तुम्हाला सांगते, जसं लागेल तसं पाणी टाकायचे. तर आता मी इथे एक वाटी पाणी टाकून घेतले. आता चमच्याने मिक्स करून घेऊया आणि हे वाटून घेऊयात. तर व्यवस्थित हे मिक्स केलं तर म्हणजे आपल्याला मिक्सरवरती वाटायला व्यवस्थित येईल. तर आपण याच्यामध्ये तांदळाचे पीठ पण टाकणार आहोत, पण खूप जास्त हे गच्च भरलं जाईल मिक्सरचं भांडं, त्यामुळे अगोदर आपण एवढंच फिरवून घेऊया. तर इथे मी दुसरी वाटीसुद्धा भरून पाणी घेतले, त्यामधलंसुद्धा थोडं पाणी टाकले आणि आता हे परत वाटून घेते. तर सर्व मिश्रण मिक्सरच्या भांड्यात टाकलेलं तेवढं काही बारीक होत नव्हतं, म्हणून मी अर्धा अर्ध करून वाटून घेतले. तर आता एवढं वाटून घेतले आणि राहिलेलं आता मिक्सरच्या भांड्यात टाकून घेते. आता यामध्ये तांदळाचे पीठ घेतले एक वाटी, ते याच्यात टाकूया आणि पाणी टाकूया. तर इथे ही तिसरी वाटी पाणी आहे. तर आता हे सर्व मिक्स करूया चमच्याने आणि आता हे मिक्सरवरती आपण बारीक करून घेऊया. तर पाण्याचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं. आपण इथे रवा पोहे वापरलेले आहेत, त्यामुळे रवा पोहे पाणी ॲब्झॉर्ब करतात, त्यामुळे कमी जास्त होऊ शकतं. तर ही चौथी वाटी मी पाणी घेतले आणि त्यातलं थोडंसं पाणी टाकून घेतले. तर हे पहा, बाकीचंसुद्धा सर्व मिश्रण राहिलेलं मी वाटून घेतलं. तर एकूण आपल्याला पाणी 3.5 वाटी एवढं पाणी लागलेलं आहे. तर अशी याची थिकनेस ठेवायची आहे. खूप घट्टही नाही करायचं मिश्रण आणि खूप पातळही नाही करायचं. हे पहा, असं हे मिश्रण बनवून घेतले. आता याच्यासोबत खाण्यासाठी आपण एक मस्त हिरवी चटणी बनवूया, तोपर्यंत पीठही चांगलं मुरलं जाईल. तर एक मिक्सरचं भांडे घेतले, याच्यामध्ये आता एक छोटी वाटी डाळं घेतले म्हणजे डाळवं आणि एक छोटी वाटी शेंगदाणे घेतलेत भाजलेले. याच्यामध्ये 3 हिरव्या मिरच्या टाकूया, मूठभर कोथिंबीर टाकूया आणि लसणाच्या 2 पाकळ्या टाकायच्या आहेत. आता याच्यात आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊयात.
थोडीशी याच्यामध्ये साखर टाकूया. साखर टाकल्यामुळे या चटणीची चव खूप छान लागते. आता थोडं पाणी टाकून बारीक म्हणजे जाडसर वाटून घेऊयात आणि नंतर थोडे 2 ते 3 चमचे सुक्या नारळाचा किस टाकून घ्यायचा आहे. तुम्ही ओला नारळ वापरला तरी चालेल. आता याच्यामध्ये आपण पाणी टाकून घेतले. ही चटणी बारीक अशी वाटून घ्यायची. तर खूप घट्ट वाटते तर मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी टाकून या चटणीची कन्सिस्टन्सी तुम्ही ॲडजस्ट करून घ्यायची, तुम्हाला किती घट्ट पातळ हवे त्यानुसार. आणि फोडणी देण्याच्या अगोदरच याची थिकनेस व्यवस्थित करून घ्यायची. तर थोडं पाणी टाकून व्यवस्थित हे मिक्स करून घेतले. तर आपण याच्यामध्ये मीठ अगोदरच टाकलेलं आहे. आता तडका करून घेऊयात. तर एका टोपामध्ये थोडंसं तेल घ्यायचं, याच्यामध्ये पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे, कढीपत्ता, एक सुकी लाल मिरची टाकायची आणि गरमागरम हा तडका आपण या चटणीमध्ये टाकून घेऊया. एकदम भन्नाट चवीची ही आपली शेंगदाणा डाळव्याची चटणी तयार आहे. तर आपण नेहमीच खोबऱ्याची चटणी बनवत असतो, त्यामुळे मी इथे खोबऱ्याचा वापर कमी केला आहे आणि शेंगदाणे आणि डाळवं वापरून ही चटणी बनवून घेतली आहे. तर चटणीसुद्धा तयार झाली. आता लगेच आंबोळी बनवायला घेऊया. तोपर्यंत पीठही चांगलं मुरलेलं आहे. तर इथे पाहू शकतात व्यवस्थित हे चांगलं मिक्स करून घेऊयात. तर मिश्रण हे तुम्हाला घट्ट वाटत असेल तर 1-2 चमचे पाणी टाकून घ्या, पण खूप पातळ करायचं नाही, अशीच याची थिकनेस ठेवायची आहे. आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि पाव चमचा खाण्याचा सोडा टाकूया. तुम्ही इनो 1 चमचा टाकला तरीही चालेल. आता पटकन हे मिक्स करायचे आणि लगेच याच्या आंबोळ्या बनवण्यासाठी घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहिलंच आहे, काहीच याला जास्त मेहनत लागत नाही, पटापट हे आंबोळी आणि चटणी बनवून होते. तर आपल्या इथे आंबोळीसाठी मिश्रणसुद्धा परफेक्ट असं तयार झालं आहे. तर तुम्ही पाहू शकतात याची कन्सिस्टन्सी अशी ठेवायची आहे. तर दाटसर हे मिश्रण आपलं तयार झालं आहे. आता पॅन गरम झाला की त्यावरती तेल लावून घ्यायचं आणि नंतर पाणी शिंपडून पॅन पुसून घ्यायचा. असं केल्यामुळे पॅनचं टेम्परेचर व्यवस्थित मॅनेज होतं आणि आंबोळी व्यवस्थित निघली जाते, पॅनला चिटकत नाही किंवा तुटतही नाही. आता पॅनवरती 1 चमचा आणि वरती थोडं मिश्रण टाकून घ्यायचं आणि ही आंबोळी पसरवायची नसते, आपोआप ती पसरली जाते आणि त्याला चांगली अशी जाळी पडते. तर डोश्याला कसं आपण मिश्रण टाकून पसरवून घेतो तसं अजिबात याला पसरवायचं नाही, आपोआप ती पसरते आणि जाळी काय भन्नाट पडली हे पहा, एकदम मस्त अशी जाळी पडली आणि एकदम कमी गॅसवरती ही आंबोळी भाजून घ्यायची आहे. तर कमी गॅसवर भाजली तर व्यवस्थित ती भाजली जाते आणि निघतेसुद्धा. तर इथे पाहू शकतात वरची बाजू सर्व सुकली की मग ही आंबोळी काढून घ्यायची. याच्या कडा अगोदर मोकळ्या करून घ्यायच्या म्हणजे आंबोळी सहजच निघली जाते. आणि रंग पहा काय सुरेख आलाय खालून.
तर अशा पद्धतीने ही आंबोळी जर कमी गॅसवर भाजली तर खूप भारी या आंबोळ्या तयार होतात, तुटणार नाही किंवा पॅनला चिकटणारही नाही आणि आंबोळी एकाच बाजूने भाजली जाते. आणि आंबोळी भाजल्यानंतर अशी जाळीवर ठेवायची म्हणजे त्याची वाफ निघून जाते आणि आंबोळ्या ओलसर होत नाही, चिवट चिकट बनत नाही. तर हे पहा किती छान याला रंग आलाय. आंबोळी एकाच बाजूने भाजून घेतली आणि आता जाळीवर ठेवूया. तर दुसरीसुद्धा मी आंबोळी सेम अशीच बनवून घेते. पॅनवरती थोडं पाणी टाकून पुसून घेतलं आहे. आता याच्यावरती एक पळी एवढं मिश्रण टाकूयात. तर हा चमचा छोटा आहे त्यामुळे मी आणखीन थोडंसं मिश्रण टाकून घेते. तुम्हाला लहान मोठ्या जशा आंबोळ्या बनवायच्या तशा बनवून घ्यायच्यात. तर साईडच्या कडा जर तुम्हाला वाकड्या तिकड्या वाटत असतील थोडंसं मिश्रण असं चमच्याने व्यवस्थित त्याला गोल थोडं करून घेऊ शकतात. तर हे पहा यालासुद्धा खूप चांगली जाळी पडली आहे आणि आंबोळी भाजली की याची ना वरची साईड आपोआप सुकली जाते आणि कडासुद्धा थोड्याशा मोकळ्या होतात साईडने. मग समजून जायचं की आपली आंबोळी व्यवस्थित एक साईडने भाजून झाली आहे. तर हे पहा दुसरीसुद्धा आंबोळी किती छान भाजली गेली आणि रंग पण चांगला आला आहे. तर बाकीच्यासुद्धा सर्व आंबोळ्या आपण अशाच बनवून घेऊया आणि जाळीवर ठेवूया म्हणजे त्याची वाफ सर्व निघून जाईल. तर राहिलेल्या सर्व आंबोळ्या मी अशाच बनवून घेतलेत. लगेच आपण प्लेटमध्ये सर्व करून घेऊया. तर पाहू शकतात किती भन्नाट याला जाळी पडली आहे. अप्रतिम असा आपला हा आंबोळीचा नाश्ता तयार झाला आहे. कोणाला नाही आवडणार सांगा बरं. पाहूनच कोणीही नाश्ता करायला बसेल एवढा भारी हा नाश्ता तयार होतो. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल आणि बनवायची असेल तर बिनधास्त बनवा, अजिबात चुकणार नाही, बिघडणार नाही. पहिल्याच प्रयत्नात तुम्हाला 100% या आंबोळ्या जमतील. अजिबात याला बनवायला काहीच जास्त साहित्यही लागत नाही आणि मेहनतही लागत नाही, खूप कमी वेळेत तयार होतात. तर नक्की करून पहा आणि मला कमेंटमध्ये सांगा तुम्ही बनवलेल्या आंबोळी कशा झाल्या होत्या. तर माझ्या रेसिपी पाहायला तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye. आज आपण तांदळाच्या पिठापासून झटपट होणारा 5 मिनिटात नाश्ता बनवणार आहोत. तर बनवायला अतिशय साधी सोपी रेसिपी आहे. तर आपण फक्त आणि फक्त हे तांदळाच्या पिठापासून बनवतोय. यामध्ये सोडा, इनो काहीही न टाकता किंवा दहीसुद्धा वापरलेलं नाही तरीसुद्धा मस्त असा हा नाश्ता तयार होतो. काहीच याला जास्त साहित्यसुद्धा लागत नाही. घरात असणाऱ्या साहित्यापासून हा नाश्ता बनतो. तर चला लगेच रेसिपी बनवायला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर इथे आपण एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता हे सर्व पीठ आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. तर यामध्ये टाकण्यासाठी मी एक छोटा कांदा बारीक चिरून घेतला आहे, एक बारीक चिरून घेतलेला टोमॅटो आहे, कोथिंबीर आणि 3 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेत. आता हे सर्व आपण या तांदळाच्या पिठामध्ये टाकून घेऊया. तुम्ही ते गाजर, बीट, कोबी यासुद्धा भाज्या वापरू शकतात.
तर आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊयात आणि हे सर्व मिक्स करून घेऊयात. तर लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकूया आणि हे पीठ भिजवून घेऊयात. तर याला भिजवल्यानंतर रेस्ट करण्यासाठी ठेवण्याची सुद्धा गरज पडत नाही. इन्स्टंट लगेच आपण हे बनवून घेणार आहोत. तर पाहू शकता अशी याची थिकनेस ठेवायची आहे. घट्टही नाही आहे आणि खूप पातळही नाही आहे. मीडियम असं हे पीठ भिजवून घेतले. लगेच आता आपण नाश्ता बनवायला घेऊयात. तर पॅन गरम झाला की याच्यावरती थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि पाणी शिंपडून हा पॅन पुसून घ्यायचा. तर पेलाने किंवा चमच्याने हे मिश्रण टाकून घ्यायचं आणि साईडने थोडंसं याला गोल असा आकार देऊन घ्यायचा. तर इथे आपण उत्तप्पा बनवतोय. तुम्हाला हवं तर फक्त प्लेन पीठ तुम्ही मिश्रण तांदळाच्या पिठाचं बनवून वरून कांदा, टोमॅटो आणखीन मसालेसुद्धा टाकून अशा पद्धतीने सुद्धा उत्तप्पा बनवला जातो. पण आपण हा उत्तप्प्यासारखाच सेम तसाच पण थोडा वेगळा ट्विस्ट देऊन हा नाश्ता बनवून घेतला आहे. उत्तप्प्याला वरून कांदा, टोमॅटो, मिरची किंवा मसाले टाकतात आणि अलटीपलटी करून भाजून घेतात. पण आपण याच्यामध्ये सर्व हे साहित्य टाकून हा नाश्ता बनवून घेतला आहे. तर अलटीपलटी करून हा नाश्ता भाजून घेतला आहे. तर इथे पाहू शकतात असा हा खरपूस चांगला भाजून घ्यायचा आहे. तर एक आपण बनवून घेतला आहे. आता दुसरा बनवून घेऊयात. तर पॅनवरती थोडंसं पाणी शिंपडून घ्यायचं आणि पुसून घ्यायचं. यामुळे पॅनचं टेम्परेचर लेवलमध्ये येतं आणि नाश्ता व्यवस्थित भाजला जातो आणि चिटकत नाही पॅनला. तर आता आपण हे मिश्रण थोडंसं टाकून घेऊयात. तर तुम्हाला लहान मोठे जसे बनवायचे आहे तसे तुम्ही बनवू शकतात. तर इथे मी दुसरासुद्धा हा उत्तप्पा पसरवून घेतला आहे. आता याला मिडियम गॅसवरती भाजून घ्यायचे. साईडने थोडंसं तेल सोडूया आणि हा उत्तप्पा एक साईडने भाजला आहे कसं ओळखायचं, तर याला ना याच्या कडा बाजूच्या मोकळ्या होतात तेव्हा समजून जायचं की उत्तप्पा व्यवस्थित भाजला आहे. इथे पाहू शकतात सोडा येनो काहीच टाकलं नाही तरीसुद्धा मस्त याला जाळी पडली आहे. तर एक साईड चांगली भाजली की आपण वरच्या साईडला थोडंसं तेल टाकून घेऊया आणि हा उत्तप्पा पलटी करूया. तर हे पहा साईडने कशा याच्या कडा भाजल्यानंतर मोकळ्या झालेत. तर आता आपण हा उत्तप्पा पलटी करून घेऊया आणि दुसरी साईडसुद्धा थोडा वेळ भाजून घेऊयात. तर सहजच हा उत्तप्पा निघला जातोय, अजिबात पॅनला चिकटलेला नाही आहे किंवा कच्चासुद्धा नाही आहे. व्यवस्थित एक साईड याची भाजून घेतली आहे. आता दुसरी साईडसुद्धा थोडा वेळ अशीच भाजून घेऊयात. तर एकदम क्विकली असा हा नाश्ता तयार होतो. तुम्ही पाहिलंच आहे, घरात असणाऱ्या साहित्यात आपण हा नाश्ता बनवून घेतला आहे.
तर झटपट आपला इथे दुसरासुद्धा उत्तप्पा तयार झाला आहे. जाळी काय भन्नाट पडली आहे पहा. आणि खरपूस मीडियम गॅसवरती भाजून घ्यायचा, म्हणजे खायला छान लागतो. अलटीपलटी करायचा नाही, चांगली त्याला एक एक साईड भाजून द्यायची आणि नंतरच हा उत्तप्पा काढून घ्यायचा आहे. तर उत्तप्पा पॅनमध्ये टाकल्या टाकल्या लगेच काढण्याची घाई करायची नाही, चांगला भाजला की मगच काढून घ्यायचा, म्हणजे तो पॅनला चिटकत नाही. खालची साईड व्यवस्थित भाजली की सहजच उत्तप्पा निघतो, अजिबात पॅनला चिटकून राहत नाही. आपण खूप घाई करतो काढण्याची, त्यामुळे ते व्यवस्थित निघलं जात नाही आणि आपल्याला वाटतं की आपले उत्तप्पा डोसे व्यवस्थित बनत नाहीत. तर थोडा थोडा वेळ देऊन मीडियम गॅसवरती हे उत्तप्पे आपण सर्व बनवून घेतलेत. तरी ते पाहू शकतात किती भन्नाट हा नाश्ता झालेला आहे. खायलाही खूप छान लागतो आणि बनवायला तर अगदी 5 मिनिटात हा नाश्ता होतो. मुलांना तुम्ही ऐनवेळी टिफिनसाठी जर उशीर झाला असेल तर अशा पद्धतीने हा नाश्ता बनवून देऊ शकतात. आहे की नाही एकदम साधी सोपी रेसिपी नाश्त्यासाठी. तर झटपट आपल्या इथे सर्व उत्तप्पे बनवून झालेत. यासोबतच आपण नारळाची चटणीसुद्धा बनवली. याची रेसिपी मी खूप वेळा तुमच्यासोबत शेअर केले, त्यामुळे नारळाच्या चटणीची रेसिपी दाखवली नाही. तुम्ही हा नाश्ता शेजवान चटणीसोबत, सॉससोबतसुद्धा मुलांना देऊ शकतात किंवा असाच खाल्ला तरीसुद्धा खूप छान लागतो. कारण आपण याच्यामध्ये कांदा, टोमॅटो, मिरची, कोथिंबीर टाकून घेतले, त्यामुळे याची टेस्ट खूप भारी लागते. तर पाहू शकतात किती चांगली याला जाळी पडली आणि मऊ लुसलुशीत असा आपला हा नाश्ता तयार झाला आहे. तर नक्की एकदा करून पहा आणि कशी वाटली तुम्हाला ही झटपट रेसिपी तेही कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा आणि नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवरसुद्धा क्लिक करा, म्हणजे तुम्ही कोणतीच रेसिपी मिस करणार नाही आणि तुम्हाला रोजच्या रोज व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. आणि सबस्क्राईब करणं, बेल आयकॉनवर क्लिक करणं हे अगदी फ्री आहे, म्हणजे तुम्ही शॉर्ट लाँग व्हिडिओ पाहू शकतात. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.